उत्तर प्रदेशच्या नगिना या मतदारसंघामधून chandrashekhar azad नुकतेच निवडून आलेले आहेत. निवडून आल्यानंतर त्यांना पत्रकाराने असा प्रश्न विचारला की तुमचं पुढचं व्हिजन काय असणार आहे. यावर उत्तर देत असताना chandrashekhar azad यांनी असं म्हटलेलं आहे की जी देशाची गरज आहे त्याच्यावरती मला काम करायचं आहे आणि देशाची गरज ही आंबेडकरवाद आहे आणि म्हणूनच भविष्यामध्ये मला देशभरामध्ये आंबेडकरवादावरती काम करायचं आहे असं chandrashekhar azad यांनी त्या पत्रकाराला सांगितलेलं आहे. chandrashekhar azad या नेतृत्वाचा जन्मच मुळात आंदोलनामधून झालेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की जगभरामध्ये शोषित वंचितांचं नेतृत्व हे आंदोलनामधूनच जन्माला येतं. याची दोन महत्त्वाची उदाहरणं आपल्याला नुकतेच अलीकडच्या काळामध्ये पाहायला मिळतात. एक म्हणजे गुजरातच्या दलित हत्याकांडामधून झालेला जिग्नेश मेवानी या नेतृत्वाचा जन्म आणि chandrashekhar azad यांचा जन्म. chandrashekhar azad यांचा जन्म अनेक आंदोलनामधून झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तो कुठल्याही एका आंदोलनामधून झालेला नाही आहे. chandrashekhar azad यांनी आतापर्यंत हाथरस रेप केस असेल, शेतकरी कायदे असतील, सहारनपूरमधली हिंसा असेल, सी एच्या संदर्भामध्ये झालेली आंदोलनं असतील किंवा तुगलकाबादमधलं विध्वंस असेल, या सगळ्याच आंदोलनामध्ये chandrashekhar azad यांचा महत्त्वाचा सहभाग राहिलेला आहे. कोणतंही आंदोलन पुढे घेऊन जायचं असेल तर त्याला एका संघटनेची गरज असते, याची जाणीव ठेवून किंवा ही गरज लक्षामध्ये घेऊन chandrashekhar azad यांनी दोन हजार चौदामध्ये भीम आर्मीची स्थापना केली होती. भीम आर्मीच्या माध्यमातून त्यांनी भारतामधल्या अनेक भागामध्ये प्रवासही केलेला आहे आणि अनेक आंदोलनामध्ये सहभागी नोंदवलेला आहे. ही आंदोलनं शोषित, वंचित, गरीब शेतकऱ्यांची आंदोलनं होती किंवा त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा युवक धडपडत होता आणि म्हणूनच देशभरामध्ये chandrashekhar azad यांची एक वेगळी ओळख देखील झालेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक प्रकरणामध्ये आतापर्यंत chandrashekhar azad यांना जेलमध्ये देखील जा जावं लागलेलं आहे. दोन हजार चौदाच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या सरकारने अनेक वेळेस त्यांना जेलमध्ये देखील टाकलेलं आहे. प्रत्येक वेळी आक्रमक होऊन आंदोलन करणं हे chandrashekhar azad यांची खरी ओळख आहे. परंतु हे आक्रमक त्यांना का व्हावं लागतं? कारण शोषित वंचितांना न्याय सहजासहजी मिळत नाही आणि म्हणूनच त्यांना रस्त्यावरची लढाई देखील लढावी लागलेली आहे. याच लढाईमधून chandrashekhar azad यांची ओळख देशभरामध्ये झालेली आहे. त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये वाय दर्जाची सुरक्षा देखील सरकारला पुरवावी लागलेली आहे. एवढी लोकप्रियता chandrashekhar azad यांची भारतामध्ये निर्माण झालेली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला होता. भीम आर्मीच्या माध्यमातून त्यांनी बिहारच्या विधानसभेची निवडणूक देखील अनेक मतदारसंघांमधून लढवलेली होती. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी लोकसभेची निवडणूक देखील लढवण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु समाजवादी पार्टी, बहुजन समाज पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये होणारं मतांचं विभाजन टाळण्यासाठी chandrashekhar azad यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमधून माघार देखील घेतलेली पाहायला मिळते. कारण भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये उभे असलेले समाजवादी पार्टी आणि बहुजन समाज पार्टी यांच्यामध्ये मताचं विभाजन होऊ नये अशी भूमिका घेऊन chandrashekhar azad यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमधून लोकसभेच्या निवडणुकीमधून माघार देखील घेतलेली होती.
परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र नगिना या मतदारसंघामधून चंद्रशेखर आझाद यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला होता. याकरिता त्यांनी दोन हजार वीसपासूनच पक्षबांधणीला सुरुवात केलेली होती. पंधरा मार्च दोन हजार वीसमध्ये कांशीरामजी यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी आझाद समाज पार्टी कांशीराम या नावाने एक पक्ष रजिस्टर केलेला होता आणि त्याच पक्षाच्या माध्यमातून त्यांनी संघटन देखील सुरू केलेलं होतं. याच पक्षाच्या माध्यमातून त्यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशच्या नगिना या मतदारसंघामधून निवडणूक लढवलेली होती. या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या ओम कुमार यांना एक लाख एक्कावन्न हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केलेला आहे. नगिना या मतदारसंघामध्ये चंद्रशेखर आझाद यांना जवळपास पाच लाख बारा हजार पाचशे बावन्न इतकी मते मिळालेली आहेत, तर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार ओम कुमार यांना तीन लाख एकसष्ट हजार एकोणऐंशी इतकी मते मिळालेली आहेत. या निवडणुकीमध्ये चंद्रशेखर आझाद यांचा एक लाख एक्कावन्न हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी विजय झालेला आहे. याच मतदारसंघामध्ये समाजवादी पार्टीने देखील आपला उमेदवार दिलेला होता आणि या मतदारसंघामध्ये समाजवादी पार्टीला जवळपास एक लाख दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर इतकी मते मिळालेली आहेत. याच मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीचा देखील उमेदवार होता. बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला या मतदारसंघामध्ये तेरा हजार दोनशे बहात्तर इतकी मते मिळालेली आहेत. खरं तर रावण या नावाने प्रसिद्ध असलेला हा उमेदवार एका बाजूला रामाची चर्चा देशभरामध्ये सुरू असताना दुसऱ्या बाजूला लोक रावणाला निवडून देत होते, हे खरं या लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. रावण हे नाव चंद्रशेखर आझाद यांचं का पडलं याच्या पाठीमागचा इतिहास देखील लोकांना खूप आवडतो आणि रावण या नावाचा इतिहास देखील चंद्रशेखर आझाद वारंवार सांगतात. त्यांचं म्हणणं आहे की रावणाने आपली बहीण शूर्पणखा हिच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी सीतेचं अपहरण केलं, परंतु अपहरण केल्यानंतर देखील त्यांनी सीतेला सन्मानाची वागणूक दिली. जो पुरुष आपल्या बहिणीच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी लढतो आणि परस्त्रीला देखील सन्मानाची वागणूक देतो तो व्यक्ती वाईट असू शकत नाही आणि म्हणूनच त्यांनी स्वतःला रावण असं म्हटलेलं आहे आणि रावण म्हणून घ्यायला त्यांना आवडतंही. चंद्रशेखर आझादांची हीच भूमिका अर्थातच एखाद्या स्त्रीच्या संरक्षणासाठी आणि स्त्रीच्या सन्मानासाठीची जी भूमिका आहे ती भूमिका उत्तर प्रदेशमधल्या लोकांना खूप भावते आणि म्हणूनच लोक रावणसोबत जोडत गेले आणि रावणाचा या निवडणुकीमध्ये विजय देखील झालेला आहे. हाच रावण आता आंबेडकरवादासाठी काम करणार आहे. खरं तर मुळापासूनच त्यांची जी सुरुवात आहे आंदोलनाची ती आंबेडकरवादी आंदोलनाची सुरुवात आहे आणि म्हणूनच आतापर्यंत जेवढ्या काही आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे ती आंदोलनं जर आपण बघितली तर ती शोषित, वंचित आणि पीडितांना न्याय मिळवून देणारी आंदोलनं आहेत. याच्यामध्ये हाथरस केस असेल, शेतकरी कायदे असतील, सहारनपूर हिंसा असेल, सी एचे आंदोलन असतील किंवा इतर जी काही आंदोलनं आहेत ही सगळी आंदोलनं ही आंबेडकरवादी आंदोलनं आहेत आणि म्हणूनच भविष्यामध्ये देखील आपल्याला आंबेडकरवादावरती काम करायचं आहे असं चंद्रशेखर आझाद यांचं म्हणणं आहे, कारण आंबेडकरवाद हीच ह्या देशाची गरज आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
देशभरामध्ये आपलं संघटन आता वाढवायचं आहे. देशभरामध्ये आपल्या विचारधारेची माणसं, आंबेडकरवादी विचारधारेच्या माणसाला जुळवून घ्यायचं आहे, असं देखील चंद्रशेखर आझाद यांचं म्हणणं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार उत्तर प्रदेशमधल्या शोषित, वंचित आणि दलित जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये चंद्रशेखर आझाद यांचा महत्त्वाचा रोल राहिलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी गावागावामध्ये चांभार समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा पेरण्यासाठी अनेक गावामध्ये the great चांभारचे बोर्ड देखील लावलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यावरती जय भीम जय भारत असं देखील लिहिलेलं पाहायला मिळतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा घेऊन आतापर्यंत चंद्रशेखर आझाद यांनी रस्त्यावरची लढाई लढलेली आहे, परंतु इथून पुढे चंद्रशेखर आझाद हे संसदेमध्ये आंबेडकरवादाची लढाई लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत. चंद्रशेखर आझाद यांचा हा प्रवास अतिशय शोषित वंचित कुटुंबामधून झालेला आहे. रस्त्यावरच्या अनेक लढाया त्यांनी आतापर्यंत लढलेल्या आहेत. रस्त्यावरच्या लढाईपासून ते थेट संसदेपर्यंत आता चंद्रशेखर आझाद पोहोचलेले आहेत. चंद्रशेखर आझाद यांच्या एकूणच या प्रवासाबद्दल आणि त्यांनी उभे केलेल्या आंदोलनाबद्दल नेमकं आपल्याला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.